पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा शैक्षणिक व्यवस्था उद्ध्वस्त करणारा संच मान्यते संबंधित शासन निर्णय शासनाने त्वरित रद्द करावा, अन्यथा सतरा मार्च दोन हजार पंचवीसला राज्यभरातील सर्व जिल्हा परिषदेसमोर दोन ते पाच या वेळेत महाराष्ट्र राज्य शिक्षक समिती धरणे आंदोलन करणार आहे. आंदोलनाचे कारण तसे भरीव आहे, कारण पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा संच मान्यते संबंधी जो शासन निर्णय आहे तो शैक्षणिक व्यवस्था उद्ध्वस्त करणार आहे. गरिबाच्या, बहुजनाच्या, शेतकऱ्याच्या, कामगाराच्या लेकराचं शिक्षण संपवणारा शासन निर्णय आहे. वाडी वस्ती तांड्यावर शिक्षण विद्यार्थ्यांना मिळणारच नाही असा शासन निर्णय आहे. कारण हा शासन निर्णय संच मान्यतेसंदर्भात आहे. सहा ते आठच्या मुलांना या शासन निर्णयामुळे एकही शिक्षक राहत नाही. राज्यभरातील प्राथमिक शिक्षक म्हणजे एक ते पाचला शिकवणारे अनेक पदं कमी झाली आणि त्यामुळं ज्या ठिकाणी चार शिक्षक आहेत त्या ठिकाणी दोनच राहतील आणि त्यामुळं गरिबाची लेकरं शिक्षण कसं घेतील, त्यांना दर्जेदार शिक्षण कसं मिळेल? त्या मुलांना, त्या लेकरांना, त्या गरिबाच्या मुलांना जर दर्जेदार शिक्षण द्यायचं असेल, शिक्षक टिकवायचे असतील, ग्रामीण भागातल्या शाळा टिकवायच्या असतील तर मायबाप सरकारने हा शासन निर्णय त्वरित रद्द केला पाहिजे अशी आमची मागणी आहे. आणि जर तो रद्द झाला नाही तर सतरा मार्च दोन हजार पंचवीस पासून पंचवीसला आम्ही धरणे आंदोलन राज्यभरातील सर्व जिल्हा परिषदेसमोर करणार आहे.